नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, गॅस सिलिंडर महाग होतोय की स्वस्त? उज्ज्वला योजनेचा फायदा अजून मिळतोय का? आणि तीनशे रुपयाची सबसिडी खरंच मिळते का? आज मी तुम्हाला सरळ आणि स्पष्ट आणि पुराव्यासह सांगणार आहे, म्हणजे शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिलाच पाहिजे. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत प्रधानमंत्री उज्ज्वला योजना दोन हजार सव्वीस अपडेटबद्दल. कोणाला मोफत गॅस कनेक्शन, कोणाला तीनशे रुपये सबसिडी, सिलेंडरची खरी किंमत किती आणि सरकार तोटा सहन करून गॅस कसा स्वस्त देतोय, सगळं आज या एकाच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, आता आधी बेसिक समजून घेऊयात. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना म्हणजे काय? तर गरीब कुटुंबातील महिलांनी चुलीचा धूर सोडून गॅसवर स्वयंपाक करावा, आरोग्य चांगलं राहावं आणि वेळ वाचावा, यासाठी सरकारने सुरू केलेली योजना म्हणजे उज्ज्वला योजना. आणि लक्षात ठेवा, ही योजना महिलांसाठी आहे, घरच्या पुरुषांच्या नावावर नाही. आता फायदे बघूयात एकदम स्पष्ट. गॅस कनेक्शन पूर्णपणे मोफत आहे. पहिली गॅस शेगडी मोफत आहे. पहिला सिलिंडर रिफिल मोफत आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, दर सिलिंडर मागे तीनशे रुपये सबसिडी आहे आणि ही सबसिडी बारा सिलेंडरपर्यंत दिली जाते. मित्रांनो, भारत स्वस्त गॅस बनवत नाही. आपण जवळपास साठ टक्के गॅस आयात करतो. आंतरराष्ट्रीय दर ठरतो saudi cp या नावाच्या मानकावर. दोन हजार तेवीस मध्ये आंतरराष्ट्रीय दर तीनशे पंच्याऐंशी डॉलर होता. दोन हजार पंचवीस मध्ये आंतरराष्ट्रीय दर चारशे सहासष्ट डॉलर होता, म्हणजे तब्बल एकवीस टक्के वाढ झाली. पण तरीही देशात गॅसची किंमत अकराशे तीन रुपयावरून थेट आठशे ते त्रेपन्न रुपये झाली. म्हणजे सरकार काय करतंय? स्वतः तोटा सहन करून आपल्यासाठी गॅस स्वस्त देतंय. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, सामान्य ग्राहक साधारण आठशे त्रेपन्न रुपयाला गॅस भेटतो. उज्ज्वला लाभार्थी यांना गॅस सिलिंडर फक्त पाचशे त्रेपन्न रुपयाला भेटतं, म्हणजे जवळ जवळपास तीनशे रुपये स्वस्त आहे. आणि ही सवलत थेट खात्यात येते, कोणालाही पैसे द्यायचे नाहीत. आता लोक विचारतात, पैसे लगेच मिळतात का? तर नाही. आधी पूर्ण सिलेंडरचा पैसा भरावा लागतो. काही दिवसात तीनशे रुपये थेट बँक खात्यात जमा होतात. पण अट एकच, आधार लिंक असणे आवश्यक आहे, बँक खाते लिंक असणे गरजेचं आहे, उज्ज्वला योजनेत नाव असणं आवश्यक आहे.
सबसिडी बंद का होते? तर मित्रांनो, जर आधार लिंक नाही, बँक खाते बंद आहे, दुसऱ्या राज्यात कनेक्शन असणे, के वाय सी अपूर्ण असणे याच्यामुळे सबसिडी बंद होऊ शकते. जर तुमची सबसिडी येत नसेल तर आधी सगळं तपासा. मित्रांनो, उज्ज्वला दोन पॉईंट झिरो आणि तीन पॉईंट झिरो म्हणजे काय? अधिक लाभार्थी, कागदपत्रे कमी, स्थलांतरित महिलांनाही संधी, पण फायदा तोच, मोफत कनेक्शन, तीनशे रुपये सबसिडी. मित्रांनो, जर तुम्ही उज्ज्वला लाभार्थी असाल तर घरातल्या महिलांना दाखवा, शेजाऱ्यांना पाठवा, कारण माहिती मिळाली नाही तर फायदा मिळत नाही. व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक करा. अशा सरकारी योजनांच्या खऱ्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.